नंदूरबार जिल्ह्यातील नवापूर नगर परिषद हद्दीतील मरीमाता परिसरात पर्यटन विकास अंतर्गत एक कोटी दहा लाख रुपये मंजूर झाले होते. मात्र बांधकाम विभागाने निकृष्ट दर्जाचे काम केले असून त्या परिसरात लावण्यात आलेले मौल्यवान साहित्य चोरीला गेले. याबाबत संबंधित अधिकारी यांची जबाबदारी निश्चित करीत गुन्हा दाखल करून भ्रष्टाचाराची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी करीत आहेत. तसेच ठेकेदार आणि अधिकारी यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून सामाजिक कार्यकर्ते मंगेश येवले यांनी वेळोवेळी शासनाकडे तक्रार करून देखील आजपर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नसल्याने सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने बेमुदत घंटानाद आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. जोपर्यंत संबंधितांवर कारवाई होत नाही तोपर्यंत घंटानाद आंदोलन सुरू राहणार असल्याची माहिती आंदोलकांनी दिली आहे. आज आंदोलनास पाचवा दिवस असून देखील प्रशासनाने कोणतीही दखल घेतलेली नसून आम आदमी पक्षाचा या आंदोलनास पाठिंबा असल्याची प्रतिक्रिया आम आदमी पक्षाचे जिल्हा सचिव अरविंद वळवी यांनी दिली आहे.
नमस्कार, मी अरविंद वळवी, जिल्हा सचिव, आम आदमी पार्टी, नंदूरबार. आमच्या पक्षाचे कार्यकर्ते मंगेश दादा येवले हे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर त्यांच्याच आशीर्वादाने, बाबासाहेबांच्या प्रेरणेने या ठिकाणी धरणे आंदोलनात बसलेले आहे. नगरपालिकेला पर्यटन विकासमधून जे मरीमाता मंदिराजवळ पर्यटन विकासचं काम मंजूर झालं, त्याच्यात एक कोटी दहा लाख एक कोटी दहा लाख मंजूर झाले होते आणि हे काम सार्वजनिक बांधकाम विभागाने करायचे होते. सार्वजनिक बांधकाम विभागाने हे काम केलं, मात्र अगदी हलक्या दर्जाचं कमी केलं, अपूर्ण अवस्थेत ठेवलं आणि आज मात्र काम पूर्ण नसताना त्यांनी नगरपालिकेला हस्तांतरित केल्याचं दाखवलेलं आहे आणि या कामापोटी मंजूर असलेले अनुदान एक कोटी दहा लक्ष पूर्णपणे हडप करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी फोटोग्राफ्स आहे, पलीकडे फोटोग्राफ्स लावलेले आहे. आपण तमाम नागरिकांसाठी या ठिकाणी फोटोग्राफ्स उपलब्ध आहे. असं असताना प्रशासन या ठिकाणी कुठलेही लक्ष द्यायला तयार नाही. मंगेश दादांनी या कामामध्ये झालेला भ्रष्टाचार चव्हाट्यावर आणला. सर्व पुरावे, फोटोग्राफ या ठिकाणी माननीय तहसीलदार, माननीय जिल्हाधिकारी आणि बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे दिलेला आहे. मात्र प्रशासन अतिशय ढिम्म पद्धतीने वागत आहे. या धरणे आंदोलनाचा आज पाचवा दिवस आहे. असं असताना बांधकाम विभाग किंवा प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी कोणी दखल घेण्यासाठी आलेलं नाही किंवा तसं सूचित केलेलं नाही. अशा पद्धतीचे अगदी बेदरकारपणे हे प्रशासन काम करीत आहे. विशेषतः बांधकाम विभाग, बांधकाम विभागाने तर कहरच केलेला आहे. तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जे रस्त्यांचे कामं आली तर रस्त्यामध्ये प्रचंड घोळ केलेला आहे. कामं केली नसताना परस्पर पैसे लुबाडण्याचे, पैसे हडप करण्याचे काम या बांधकाम विभाग आणि यंत्रणेमार्फत चालू आहे. म्हणून हे धरणे आंदोलन मंगेश दादांनी या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आज पाचवा दिवस आहे. असं असताना या विभागाकडनं, तमाम प्रशासनाकडनं कुठलाही दखल घेण्यात आली नाही. म्हणून आज या ठिकाणी पाचव्या दिवशी हे आम्ही घंटानाद आंदोलन सुरू केलेलं आहे. आम आदमी पक्षाच्या वतीने या पूर्ण आंदोलनास पूर्णपणे पाठिंबा आहे. आम आदमी पक्ष खंबीरपणे मंगेशदादांच्या सोबत उभा आहे आणि हा भ्रष्टाचार, हा झालेला गैरव्यवहार हा लोकांच्या समोर आणण्याशिवाय थांबणार नाही आणि या भ्रष्टाचाराची नोंद घेऊन प्रशासनाने संबंधिताविरुद्ध विरुद्ध कडक कारवाई करण्यात यावी, प्रशासकीय कारवाई करण्यात यावी आणि त्यांच्याकडनं जे भ्रष्टाचार झालेला आहे, गैरप्रकार केलेला आहे, याची जबाबदारी निश्चित करून त्यांच्याकडनं हडप केलेलं अनुदान वसूल करण्यात यावं अशी आम्ही या ठिकाणी जाहीर विनंती करतो प्रशासनाला. नमस्कार.
Salauddin Lohar, fast twenty four news, Shahada.